AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शिवसेना शिंदे गटाचे अकोले तालुका अध्यक्ष श्री सुभाष गायकर यांनी अपक्ष उमेदवार वैभव मधुकरराव पिचड यांना जाहीर पाठिंबा दिला. या पाठिंब्यामुळे अकोले तालुक्यातील निवडणुकीचं राजकीय चित्र आणखी रंगतदार झालंय. श्री सुभाष गायकर यांनी स्पष्ट केलं की तालुक्याच्या प्रगतीसाठी आणि जनतेच्या हितासाठी त्यांनी पिचड यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. श्री सुभाष गायकर यांच्या या निर्णयामुळे स्थानिक राजकीय वातावरणात उत्सुकता वाढली आहे, तसेच समर्थकांमध्ये एक नवा जोश आणि ऊर्जा निर्माण झाली आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आपल्या अकोले तालुक्यामध्ये जी विधानसभेची रणधुमाळी चालू आहे, मी शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे गट, एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेच्या वतीने मी आज आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या विचाराचे उमेदवार जे आहेत ते वैभवराव पिचड साहेब यांना मी आमच्या संघटनेचा पाठिंबा जाहीर करीत आहे. कारण आम्ही बऱ्याच वेळा या तालुक्यामध्ये ह्या तालुक्याचे जे उमेदवार आहेत, जे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनी कोणत्याही प्रकारचा समन्वय करण्याचा या ठिकाणी आमच्याबरोबर प्रयत्न केलेला नाही आणि म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी असतील, आमचे दुसरे उत्तर विभागाचे शिवसेना अकोले तालुका प्रमुख असतील, युवा सेना प्रमुख असतील निलेशजी, त्याचप्रमाणे आमच्या शांतताई जोरवरजी महिला आघाडीच्या ज्या अध्यक्ष आहेत त्या, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष आहे आणि तालुक्यातील सर्वच पदाधिकाऱ्यांबरोबर जवळजवळ मी चर्चा केलेली आहे आणि मला सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब, तुम्ही जो निर्णय घेशाल त्या निर्णयाबरोबर आम्ही सर्वजण या तालुक्यातले शिवसैनिक राहू आणि म्हणून आज आम्ही या निर्णयापर्यंत पोहोचलेलो आहोत की आज आम्ही भाऊंना, आमचा भाऊ जे अपक्ष उमेदवार आहे त्यांचं चिन्ह रिक्षा ही आहे आणि त्यांना आम्ही सर्वजण शिवसेनेच्या वतीने, एकनाथ शिंदे गट यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आमचा पाठिंबा जाहीर करत आहोत. प्रश्न विचारा.
जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये युती धर्म जर पाळायचं ठरवलं तर मग तुम्ही असे विरोधात भूमिका का घेतलेली आहे? जर एकनाथ शिंदे साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना तर पाठिंबा आहे, भारतीय जनता पार्टी, तुमची युती असताना पण हा निर्णय मग तुम्ही का घेतला?
आपण पाहिलं असेल लोकसभेचं जे इलेक्शन झालं त्यामध्ये आमच्या शिवसेनेचे लोखंडे साहेब उमेदवार होते आणि युती धर्म जर पाळायचा झाला तर दोन्ही बाजूने युती धर्म पाळायला हवा असतो आणि ज्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये इथं स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत, आपल्याला ज्ञात आहे की या तालुक्या खऱ्या अर्थाने लोखंडे साहेबांचा जर पराभव झाला असेल तर अकोले तालुक्यामुळे झाला आणि अकोले तालुक्यामध्ये जवळजवळ 54,000चं लीड हे विरोधी उमेदवाराला दिलं गेलं आणि नक्कीच यावेळेस युती धर्म पाळलेला नाही आणि आमचे सर्वच शिवसैनिक सर्व शिवसैनिक अगदी ह्या तळमळीने सांगत होते की आपण पाहिलंच असाल का एक 8 दिवसापूर्वी आमच्या शिवसेनेची पदाधिकाऱ्यांची बैठक झाली होती. त्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये सर्वांनी सांगितलं होतं की आम्ही आमचा युती धर्म पाळला गेला नाही, त्यामुळे आम्हाला एकनाथ शिंदे साहेब माफ करतील, परंतु यावेळेस ह्या इलेक्शनमध्ये, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही देखील त्या युतीच्या उमेदवाराचा प्रचार आम्ही करणार नाही. आणि आम्ही त्या दिवशीही आमची भूमिका जाहीर केली होती की आम्ही एक 2-3 दिवसात आमची भूमिका जाहीर करू आणि सर्वच पदाधिकाऱ्यांची आम्ही बैठका घेतल्या, विचारविनिमय केला आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की आपल्या विचाराचे जे उमेदवार असतील किंवा आपल्या इथं संघटनेला सुद्धा न्याय देण्याची जी भूमिका जर कोणी घेत असेल तर त्यांच्याबरोबर आपण जायला तयार आहे. मग या तालुक्याचा विकास जर पाहिला गेला असेल तर 40 वर्ष अगोदर माननीय पिचड साहेबांच्या माध्यमातून या तालुक्याचा खूप मोठा असा विकास झालेला आहे आणि त्यानंतर भाऊंनी देखील 5 वर्ष काम केलेलं आहे. सर्व विभागामध्ये भाऊंनी देखील चांगलं काम केलेलं आहे, परंतु गेल्या 5 वर्ष मागील 5 वर्षामध्ये भाऊंना संधी मिळाली नाही. परंतु सर्वांचं असं म्हणणं आहे की भाऊ खऱ्या अर्थाने अकोले तालुक्याला भाऊंची गरज आहे आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की आपण इतर कोणाबरोबर जाण्यापेक्षा भाऊ इतके सोज्वळ, चांगले आणि सर्वांना सांभाळून घेणारे उमेदवार जर असतील तर आपण भाऊंबरोबर जायला काही हरकत नाही म्हणून. आणि भाऊंचं चिन्ह जरी पाहिलं गेलं तर रिक्षा हे भाऊंचं चिन्ह आहे. आता मला काही सांगायला फार वेगळं वाटत नाही की एखादा रिक्षावाला, रिक्षा चालवणारा जर कोणी मुख्यमंत्री होत असेल आणि ते चिन्ह जर आमचं भाऊंचं असेल तर त्याच्यात काहीतरी आमचंही प्रेम दडलेलं आहे, म्हणून आम्ही काही जास्त इथं काही सांगत नाही, म्हणून आम्ही भाऊंना पाठिंबा इथं जाहीर केलेला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.